सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सावरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डिसेंट फाउंडेशन Pune, Shankaraya hospital Panvel व ग्रामपंचायत सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं. या शिबिराला परिसरातून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात एकूण नव्वद जणांची नेत्र तपासणी करण्यात आली व एक्केचाळीस नेत्र रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकराया हॉस्पिटल पनवेल येथे पाठवण्यात आलं. मागील दोन वर्षात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील चार हजारपेक्षा जास्त लोकांना नवी दृष्टी मिळाली असून सर्व शस्त्रक्रिया अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी झाल्या आहेत. या शिबिरात रुग्णांची तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधं या सर्व सुविधा मोफत दिल्या जातात. तसेच या शिबिरामध्ये तिरळेपणावर देखील मोफत शस्त्रक्रिया केली जाते. नागरिकांनी या शस्त्रक्रियेचा देखील लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केलं. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर एफ बी अतार, संचालक आदिनाथ चव्हाण, शंकराया हॉस्पिटलचे डॉक्टर विजय बामणे, नेहा कदम व त्यांची सर्व टीम, सरपंच दीपक बाळसराफ, उमेश जाधव, प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगावचे वैद्यकीय अधिकारी doctor Sahil Nahanale, doctor Ashwini Khomne, Dilip Kachere, Afsar Shaikh, Surekha Todkar, supervisor Sunil Chaware, आशा गटप्रवर्तक रुपाली ढमढेरे, दया गोसावी, परिचारिका छाया घोडे, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुणिले पंधरा, पंधरा चौक साठ, जवळपास सहा कोटी रुपये आपण शिवभूमीचे वाचवलेले आहेत, तुम्हा सर्वांचे वाचवलेले आहेत. म्हणून आपण आपल्या डोळ्यांची काळजी घ्या. सगळ्या अवयवांमध्ये डोळा अत्यंत महत्वाचा आहे. एखादा हा पाय हात मी म्हणणार नाही, पण जर निकामी झाला तर आपण आपली कामं करू शकतोय, पण डोळा जर निकामी झाला तर आपल्याला काय अनुभव आहे घरातले आपल्याला माहिती आहे. मी म्हणणार नाही कोणीच कोणाचं नाही, परंतु अनुभव भयानक आहे कुटुंबामध्ये. जसजशी आपण प्रगती करत चाललोय त्या प्रगतीच्या मानानं कुटुंबा कुटुंबामध्ये ज्येष्ठांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत चाललाय. नाहीतर वयस्कर व्यक्तींना घरातली कोणतीच व्यक्ती एकटी पाठवणार नाही पाठवणार नाही. यापूर्वी कधीच खूप काळजी घेतलेली माणसं आम्ही पाहिलेली आहेत, परंतु मी तसंही म्हणणार नाही. म्हणून आपण आपली काळजी घ्या, आपल्या डोळ्यांची काळजी घ्या आणि आपलं आरोग्य कसं चांगलं राहील याची काळजी घ्या. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आमच्या डिसेंट परिवार असेल, आर झुंझुनवाला असेल, ग्रामपंचायत सावरगाव असेल किंवा आमचं प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव, या सर्वांच्या वतीनं तुम्हाला निरोगी निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी अपेक्षा करतो, थांबतो. यानंतर
ऑपरेशन केलं पण ऑपरेशन चांगलं झालं.
तिथं सहकार्य झालं का?
स सहकार्य सगळं पद्धतशीर झालं.
मदत केली का?
कसली काही चिंता नाही, काय नाही, पण चांगलं झालं.
तुमच्याकडून पैसे घेतले का?
पैसे फक्त औषधाचे घेतले, बाकी नाही काही.
बरं, ऑपरेशनचे नाही ना घेतले?
नाही नाही, फक्त औषधाचे चष्म्याचेच घेतले, बाकी काय नाही.
बरं बरं, स्वच्छता कशी आहे तिथं हॉस्पिटलमध्ये?
चांगली भले भारी अहो.
बरं, ठीक आहे, ओके, चला.
बघा, लय भारी आहे म्हटलं, जोरदार टाळ्या वाजवा आजी करता.
समोर.
हं, बोला.
बायजाबाई सखाराम कसबे.
ऑपरेशन झालं का? डोळ्याचं ऑपरेशन झालं?
चास हा, डोळ्याचं ऑपरेशन झालं, चास नारोडी राहणार.
बरं.
तिथं चांगली व्यवस्था सोय आहे. मला दिसत नव्हतं, फारच भुरकं भुरकं दिसायचं.
बरं.
मला दोन वर्ष सांगायचे डॉक्टर घोडेगावला का तू ऑपरेशन कर, मी करीत नस, मला कोणीच नाही, मी एकटीच आहे.
हां.
पण मी शेवटी मी इथं तपासायला आले तर गेले, कोण संघ नाही लागत, जेवणाची चहा पाणी नाश्ता पैसे नाही लागती, काय नाही, सगळी व्यवस्था आहे.
बरं बरं बरं.
ऑपरेशन कराय हाताला धरून नेत्यात, हाताला धरून आणत्यात, काय सगळं चा व्यवस्थित आहे, चांगलं.
हॉस्पिटल चांगलं आहे का?
हा, हॉस्पिटल मस्त सोय आहे चांगली, मच्छर नाही, माशी नाही, सगळं जेवण खावण सगळं चांगलं व्यवस्थित.
पैसे नाही घेतले ना तुमच्याकडून?
नाही नाही, पैसे नाही घेती, काय नाही, मग जीव लाविते.
बरं बरं बरं. ओके. दिसतं ना चांगलं आता तुम्हाला?
हा हा, दिसतं.
ओके.
माझे नाव रामदास भीमाजी पानसरे, गाव चिंचोली. आणि मला इथून तपासून
पनवेल.
पनवेलला नेलं. तिथं व्यवस्था एकदम चांगली आहे, स्वच्छता भरपूर चांगली आहे, एक रुपया घेतला नाही आणि ऑपरेशन फार सक्सेस झालं आहे. मला आता चांगलं दिसतं आहे, एकदम स्पष्ट दिसतं आहे.
वा. वा वा.
माझं नाव भागोजी गबाजी जाधव. मी पारमुड्याचा रहिवासी आहे.
अच्छा, हां.
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन फार सुंदर झालेले आहे. मला स्पष्ट दिसायला लागले.
हॉस्पिटल कसं काय?
हॉस्पिटल फार मोठं आहे आणि सुंदर पण आहे. तिथं सगळी व्यवस्था व्यवस्थित आहे.
तुमच्याकडून पैसे बिसे घेतले का?
माझ्याकडनं पाच पैसे घेतले नाहीत.
आता दिसतंय का चांगलं?
आता स्पष्ट मला सगळं दिसते.
ओके.
ओके.
घरी कोण कोण असते?
घरी मी एकटाच आहे.
एकटंच आहे का?
हो सर, अहो घरी एक म्हातारी माणसं आहे.
पाहुण्याचं म्हणून विचारलं.
Okay okay.
तर मला माहिती आहे ते.
<laughs>
अजून कोणाला?
नमस्कार, माझं नाव शशिकांत भगवंत बोर्डे, गाव बस्ती. मी सर्वप्रथम डिसेंट फाउंडेशन आदर्श जुन्नरवाला व्यासपीठाचे डिसेंटचे अध्यक्ष बिडवे साहेब, सहका कर्मचारी वर्ग, डॉक्टर सर्वांचं प्रथम स्वागत करतो.
आणि सर्वांना सांगतो, ज्यांचं ऑपरेशन व्हायचं बाकी त्यांना सांगतो की ऑपरेशन खूप चांगल्या प्रकारे होतं. आपल्याला तिथे दोन वेळची जेवणाची व्यवस्था केलेली असते, सगळी व्यवस्था चांगली असते आणि ऑपरेशन इतक्या चांगलं होतं की ऑपरेशन झालंसुद्धा आपल्याला कळत नाही. इथून नेण्याची व्यवस्था, परत आणण्याची व्यवस्था, सर्व कोणत्या प्रकारचं आपल्याकडनं शुल्क आकारले जात नाही. धन्यवाद.
डिसेंट फाउंडेशन जुन्नर मार्फत राके आर झुनझुनवाला यांच्या आय फाउंडेशनसाठी जो आपला प्रोग्राम चालू आहे, तर यामध्ये जवळपास एक दोन वर्ष झालं आपल्या इथे चालू आहे आणि ह्या दोन वर्षामध्ये जवळपास चार हजार शस्त्रक्रिया त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केल्या, त्याबद्दल सर्वात आधी त्यांचं अभिनंदन. तसंच आपल्या एका ऑपरेशनसाठी कमीत कमी पंधरा हजार रुपये तुम्ही आता कुठेही बाहेर गेले, कुठल्याही डोळ्याच्या हॉस्पिटलला गेले तर पंधरा ते वीस हजार रुपये सरळ खर्च निघतो, ते तुमच्यासाठी त्यांनी फ्री अवेलेबल करून देतात. तेच गोष्टी नाही तर त्यासाठी तुम्हाला इथून तिकडे नेणं, पनवेलला जिकडं आपलं हॉस्पिटल आहे तिथपर्यंत नेणं, तिथून परत तिथे दोन तीन दिवसाची त्यांनी एक दोन दिवसाची काळजी घेतात, परत तिथून वापस आणून सोडतात. हा खर्च जर म्हटलं तर आपण कमीत कमी तुम्हाला वीस पंचवीस हजार रुपये तर कुठेच गेले नाही. तर हा ख-, पूर्ण खर्च डिसेंट फाउंडेशन आणि आपले, अ, Jhunjhunwala sir Shankar I hospital यांच्या मार्फत केला जातो. तर माझं सर्वांना आवाहन आहे की आपण आपल्या पंचक्रोशीतून सगळे आलेले, तसेच आपल्या सावरगावात सोडून आणखी जे बाहेरचे आहेत, गिरवली असतील, आंबेगाव, हे ज्या एरियातील जेवढे लोक आपल्याकडे येतात, पारुंडेचे असतील, ह्यांना सर्वांनी तुम्ही हे आम्हाला प्रत्येकापर्यंत पोहोचता येणार नाही, तुम्हीच सर्वांनी ज्यांचे ऑपरेशन झालेत किंवा ज्यांचे ऑपरेशन होणार आहेत त्यांनी लोकांना सांगू शकता प्रत्येकांना की आपल्याकडे सावरगावला, अ, आपल्याकडे डोळ्याचे डॉक्टर येतात, त्यांनी आपल्या इथून सगळी तुम्ही जी तोंडी प्रचार आपल्याला करायचा, आपण, आपण कुठेही वेगळा प्रचार करत नाही, जो काही आहे तुमचे, तुमचे रिव्ह्यू, तुमचे ज्या चांगल्या गोष्टी आहेत ते लोकांना सांगा, लोकांना इथं आणा. आपण आपल्या त्यांच्यामार्फत मी मागच्या वेळेसही तुम्हाला विनंती केली होती की आपली लग-, आपली संख्या खूप आहे, आपल्या इथे येणारे बरेच लोक असतात, कमीत कमी माझा अंदाज तरी पन्नास तरी लोक तपासणी करून वीस तीस लोक, आज जवळपास पस्तीस लोक आहेत, अच्छा आणखी येतील, येतच आहेत. तर मला असं वाटतं की तुम्ही आणखी एक दिवस, एक दिवस आपल्या सावरगावासाठी द्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा, अ, एकाच दिवशी जास्त लोड पडणार नाही आणि, अ, स-, सर्व, अ, पेशंटना सुद्धा सुरळीत त्यांची सर्व सुविधा मिळतात. तर, अ, या स-, सर्व आपल्या डिसेंट फाउंडेशनचे मी आभार मानतो की त्यांनी आपल्या आमच्या सावरगाव आणि, अ, शिवने-, शिवनेरी आपल्या जुन्नर तालुक्यातील लोकांना ही सुविधा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि
डिसेंट फाउंडेशन पुणे आणि शंकर I hospital Panvel, त्याचबरोबर ग्रामपंचायत सावरगाव आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आपण गेल्या दोन वर्षापासून जुन्नर तालुक्यामध्ये जी काय मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करतोय, त्याचप्रमाणे सावरगावमध्ये सुद्धा आपले गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी शिबिरं चालू आहे आणि या शिबिरांच्या निमित्तानं मंचावर उपस्थित ज्यांनी मगाशी आपल्याला मार्गदर्शन केलं, अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं आणि जे मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाल्याच्या नंतर डिसेंट फाउंडेशनचे सचिव म्हणून काम करतात आणि या वयात सुद्धा समाजसेवेसाठी ज्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलेलं आहे ते डॉक्टर एफ बी आतार सर आमचे गुरुवर्य, त्याचबरोबर या प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी आदरणीय डॉक्टर साहिल नहानाळे, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी मित्र आणि डिसेंट फाउंडेशनचे संचालक तथा वडद विठ्ठलवाडी गावचे सरपंच आणि शिवकार्य पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय आदिनाथ शेठ चव्हाण, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले शंकर आय हॉस्पिटलचे आदरणीय डॉक्टर विजयजी बामणे सर, त्यांची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व परिचारिका, आशा सेविका, या ठिकाणचा सर्व स्टाफ, त्याचबरोबर कचेरे सर आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सरांनी खरं तर माहिती दिलेली आहे, गेल्या दोन वर्षापासून डिसेंट फाउंडेशन हे संपूर्ण तालुक्यामध्ये विविध प्रकारचे आरोग्य शिबिरं असतील, नेत्र तपासणी शिबिरं असतील किंवा वेगवेगळे उपक्रम असतील हे राबवत आहे. मी बाकीच्या उपक्रमांची आपल्याला या ठिकाणी माहिती देणार नाही, परंतु हा जो आपला नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आपण तालुक्यामध्ये घेतोय, तर आपलं सावरगाव असेल, जुन्नर असेल, मड असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल, नारंगाव असेल, अशा विविध भागामध्ये दर महिन्याला ही शिबिरं या ठिकाणी होतात. आतापर्यंत मला सांगायला आपल्याला आनंद वाटतो की चार हजार लोकांच्या मोफत शस्त्रक्रिया आपण त्या ठिकाणी पूर्णपणे केलेल्या आहे. यामध्ये तुम्हाला एकही रुपयाचा खर्च येत नाही. तुमचं तपासणी असेल, प्रवास असेल, निवास असेल, राहणं असेल, त्या ठिकाणचं जेवण असेल, ऑपरेशन असेल किंवा तुम्हाला चष्मे, एक महिन्याची औषधं, हे सगळं पूर्णपणे मोफत दिलं जातं. आणि हे शंकर I hospital आणि डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी पूर्णपणे मोफत ही सेवा खरं तर दिली जात आहे. मला सरांनी मगाशी आपल्याला आवाहन केलंय, आपल्या तालुक्यातल्या गोरगरीब लोकांचे किती पैसे वाचलेत, जवळपास सहा कोटी रुपये आपण खरं तर गोरगरिबांचे वाचवलेले आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की व्यासपीठावर बसलेली सगळी माणसं आपला वेळ, आपला अमूल्य वेळ देतात आणि समाजासाठी काम करतात. म्हणून माझी पण आपल्याला विनंती आहे, आपण सुद्धा हे सामाजिक काम करू शकता. ते कसं, तर आपल्या गावातील, आपल्या परिसरातील, आपल्या नातेवाईकातील या लोकांना आपण सांगा की डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून, शंकर आय हॉस्पिटलच्या माध्यमातून डोळ्यांची मोतीबिंदूची मोफत ऑपरेशन केली जातात. त्याचबरोबर जी तिरकी पाहणारी मुलं आहेत, तिरळेपणा ज्यांच्यामध्ये आहे त्या मुलांचे ऑपरेशन सुद्धा आपण पूर्णपणे मोफत करतोय. मधी खामुंडी या गावातील खामुंडी खामुंडी ना खामुंडी गावातला गावातल्या एका आजींचा नवीन डोळ्याचं प्रत्यारोपण सुद्धा आपण केलेलं आहे. म्हणजे असे हे उपक्रम आपण राबवत असताना आपली सुद्धा जबाबदारी आहे. आपण पण आपल्या परिसरातल्या लोकांना सांगा आणि जास्तीत जास्त लोकांनी त्यामध्ये सहभागी सहभाग घेऊन लोकांना त्याची मदत कशी होईल यासाठी आपण प्रयत्न करा, अशी आपल्याला नम्रतेची विनंती करत असताना सरांनी सांगितलं डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम राबवतोय. एक आधाराची काठी आजी आजोबांसाठी असेल, आरोग्य शिबिर असेल, महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी असेल, त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांसाठी मदत असेल, असे अनेक उपक्रम आपण खरं तर राबवत आहोत. ते मी या ठिकाणी आपल्याला पुढच्या एका आरोग्य शिबिरांमध्ये सांगेल. आता वेळ खूप झालेला आहे, आपल्याला आता आरोग्य तपासणी या ठिकाणी सुरू होईल. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळेजण एकाच गाडीत बसमध्ये जाणार आहे. बस आलेली आहे शंकराय हॉस्पिटलची बाहेर, त्या बसमध्ये आपल्याला सगळ्यांना एकाच वेळेस जायचंय, एकत्र जायचंय. त्यामुळं कुणीही गडबड करायची नाही. या आजीने त्या आजीला म्हणायचं नाही, ती आजी माझ्या आज मा-, मागून आली. हा, इथं नंबर लावलेले आहेत, आपण प्रत्येकाच्या नंबरवर या ठिकाणी तपासणी होईल. न तपासणी झाल्याच्या नंतर आपण काही खाल्लं नसेल तर खाऊन पिऊन इथं एक दीड वाजता गाडी आपली सुटते, त्या वेळेत आपण तयारीत राहायचं, इकडं तिकडं जायचं नाही. आपल्या घरच्यांना कुटुंबाला आपला नंबर नसेल, आपल्याकडे मोबाईल नंबर, तर आपल्या बरोबर जी आजी बाबा आजोबा असणार आहे त्यांचे नंबर आपण त्यांना द्यायचे, म्हणजे घरचे पण काळजी करणार नाहीत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर डिसेंट फाउंडेशनचे अनेक सामाजिक उपक्रम आम्ही नेहमीच घेत असतो, परंतु या सामाजिक उपक्रमांना प्रसिद्धी देण्याचं काम खरं तर आज चोवीस तासच्या माध्यमातून आज चोवीस तासचे प्रतिनिधी आमचे मित्र रामकृष्णजी भागवत हे या सामाजिक उपक्रमांना नेहमी प्रसिद्धी देत असतात. त्यांच्यासाठी साठी सुद्धा आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि यानंतर आता आपली तपासणी सुरू होईल, त्या तपासणीचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे, कुणीही गडबड करायची नाही. जशी नावं पुकारली जातील केस पेपरनुसार त्या पद्धतीने आपण पुढे यायचंय आणि तपासणी करून घ्यायची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.